नाव सांगा तुमचं नाव.
माझं नाव पुरुषोत्तम किसन तायडे, मुक्काम हिंगणा निंबा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.
हां. अकोला जिल्ह्यातनं आलाय.
अकोला जिल्ह्यातले शेगावपाशी गाव आहे.
शेगाव.
गजानन महाराज आहे ना, तर त्याच्या बाजूलाच गाव आहे 8 किलोमीटरवर.
हां. बर.
तर आम्ही हमेशा जातो, पण मी या नांदात असल्या कारणानं मग मी इथं आलो आज.
कसल्या नांदात आहे?
उद्या ज्ञानज्योती भंतीजीची चवदार तळ्यावरून तर भीमा कोरेगावले पैदल पदयात्रा आहे.
बर.
तर 31 तारखेपर्यंत आम्ही भीमा कोरेगावले जाणार.
ही पदयात्रा करत जाणार.
हा, मुक्कामी रोज जाणे, मुक्कामी राहणे आणि इकडेच राहणे, इकडेच खाणे.
काय वय आहे तुमचं?
माझं वय आहे 46चा जन्म आहे, 76ची वय चालू आहे माझी.
76 वय चालू आहे.
76च्या बाई आहे हँडबिल तिथे पदयात्रा हे आहे.
आणि एवढ्या लांबनं इथं आलाय चवदार तळ्यावर महाडला.
हो, चवदार तळ्यावर महाडला.
काय केलं आयुष्यभर दादा?
आयुष्यभर काही नाही, शेतीचा धंदा केला आहे. पोरं शाळेत शिकवले, नोकरीवर नाही लागले, परिस्थिती नाजूक आहे. समजलं का? आता एक पोरगा पुण्याला ड्रायव्हर, आता भोरले जागा घेतली एक गुंठा.
पुण्याजवळ भोरला.
हा,
आणि तिथं काय करणार गुंठाभर जागेत? घर बांधणार.
घर बांधणार. आता पोरगा ड्रायव्हर आहे, याच्यापेक्षा काय होणार आहे आपल्याच्यानं?
हां. आणि दुसरं पोरगं काय करतं मग?
दुसरा पोरगा, त्याला इलेक्ट्रिकचा शॉक लागला, ससूनमध्ये दवाखान्यात 3 महिने काढला, हा डोळा काढला एक काय, आणि उजवा पाय तोडला.
हां. हां. बर. आणि मग आता त्याला कोण सांभाळतं मग?
त्याच्याच्याने अपंग आहे आता तो. आता बायको पोरं सांभाळतात त्याचे.
त्याची बायका पोरं आहेत. मग तो काय काम करायचा?
तो काम पहिले म्हणजे हे फर्निचरचं काम करत होता, हे असे काचायचे.
पण मग त्याची बायको पोरं त्याला कशी जगवतात?
आता पोरगी आहे 12वीला शाळेत, पोरगा 8वीत, बायको आहे शाळेवर 8,000 रुपये महिन्यानं हरलालकामध्ये.
हां. काय शिपाई आहे?
हो हो, हरलालकामध्ये.
शिपाई आहे बायको. बर बर बर.
तेवढ्या त्याचं रुद्रपोषण चालू आहे.
म्हणजे तुम्ही भोरला आला म्हणजे विदर्भ सोडून येणार?
हां,
विदर्भ सोडूनच येणार कायमचं?
कधी?
आता भोरला राहायला येणार ना तुम्ही? गुंठाभर जागा घेतली भोरला.
हो, ते पोरा लाईना पोरासाठी.
पण तुम्ही कुठं राहणार मग?
मी हिंगण्यालाच राहणार. शेती आहे माझ्याकडे, 1.5 एकर आहे.
किती शेती आहे? बागायत आहे?
नाही, कोरडवाहू आहे.
कोरडवाहू आहे. काय पिकवता?
आतापर्यंत सोयाबीन काढलं काय, एका एकराले 5 क्विंटल सोयाबीन झालं.
हां हां हां.
आता तूर आहे,
बर
तूर कमीत कमी 4-5 पोते एका एकराले होते.
बर. शेतीवर घर चालतं?
शेतीवर पगार भेटते, आणखी श्रावण बाळाचा पगार दोघाले बी भेटते भेटते.
श्रावण बाळाचा पगार मिळतो किती असतो तो?
हो, मला तर 1500 रुपये मिळत होतं आतापर्यंत.
बर
बायकोले बी मिळते आणि मला बी मिळते.
बर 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 बर.
तेवढ्यावर आमचं रुद्रपोषण चालते.
हां, म्हणजे श्रावणबाळ पेन्शन योजनेत चालतं.
हा, श्रावण बाळ पेन्शन.
बरोबर. आणि या दोघी कोण आहेत?
हे तिकडची पत्नी आहे, इकडची बाई अमरावतीची आहेत. आमच्यासोबत मैत्री म्हणून म्हणजे आमच्यात काम करणाऱ्या रॅलीत.
हा.
हिंगोली जिल्हा.
ती रॅलीतच असतात हमेशासाठी.
आता पोरायला तर द्यावाच लागते,
तिकडची पत्नी आहे.
पोरायला तर द्यावाच लागते ना, लेकरायला द्यावाच लागते बाबा. एक लंगडा आहे, एका डोळ्यानं फुटका आहे, एका पायानं लंगडा आहे.
काय? हा.
आता लेकरायला तर देणंच आहे, कपडे लत्ते त्याला देणंच आहे आम्हाला, नाही तर कोण करीन बाबा द्यायचं.
हा. बर.
असं आहे.
तुम्हाला पेन्शन मिळते 1500 रुपये.
1500 रुपये आहे फक्त, एवढी कलाकार असल्यावर 1500 रुपये आहे बा.
मग ते लाडकी बहीण नाही घेतलं का?
नाही नाही, ते नाही घेतले, ते नाही घेतले.
नाही नाही, ते नाही घेतलं आहे, ते नाही घेतलं.
लाडकी बहीणचे नाही म्हटलं, श्रावण बाळाचे भेटतात आणि काय करता? जीवनात कोणाला किती कापलं, जीवनात कोणाला कितीही कापलं आणि किती घेतले तरी पळसाले पानं तीन असतात.
तरी अजून पगार नाही आला वाल्यानं.
त्याच्यासाठी कोणाचा कलिजा तोडूही नाही आणि कोणाचं फुफ्फुस खाऊ नाही. आपल्याच्यानं जे झालं ते करायचं आणि तथागताले हात जोडायचे. तथागताशिवाय आपल्याला पर्याय नाही. बस त्या इथला पर्याय आपला आता शेवटी आहे.
फार छान बोललात बाबा, खूप चांगलं बोललात.
नाही, सत्य परिस्थिती जी आहे ते बोलून राहिलं बा. राहू दे.